Chandrapur आत पुन्हा एकदा काँग्रेसमधला अंतर्गत वाद उफाळून आलेला आहे. ब्रह्मपुरी असो वा गडचिरोली या भागात अल्पसंख्याकांचं प्रतिनिधित्व आहे. हे चित्र आता बदलायचं आहे असं वक्तव्य खासदार pratibha dhanorkar यांनी विजय वडेट्टीवारांचं नाव न घेता केलंय. जेवढी टक्केवारी तेवढी हिस्सेदारी, यामुळे पक्ष नको समाज बघून निवडून द्यायचंय असं आवाहन त्यांनी नागरिकांना केलंय. ब्रह्मपुरीतील एका कुणबी अधिवेशनात त्या बोलत होत्या, मात्र वडेट्टीवारांनी स्पष्ट बोलण्यास नकार दिला. स्थानिक नेत्यांनी तक्रार केली, वरिष्ठ नेते योग्य निर्णय घेतील अशी प्रतिक्रिया वडेट्टीवारांनी दिली आहे.
ब्रह्मपुरीत असो, गडचिरोलीत असो, अल्पसंख्याक समाजाचे लोक अनेक वर्षापासून आपल्यावरती प्रतिनिधित्व करत आहे आणि प्रतिनिधित्व करत असताना आता या ठिकाणी परिणय भाऊ बोलले की आपण कुठेतरी ही परंपरा आता बदलली पाहिजे आणि जेवढी ज्याची टक्केवारी तेवढी त्याची हिस्सेदारी, हा आमच्या नेत्याचा रूल आपण प्रत्येक मतदारसंघात फॉलो केला पाहिजे. पक्षाचा विषय तुम्ही अजिबात ठेवू नका, फक्त समाजाचा माणूस कसा निवडून येईल याच्यासाठी प्रयत्न आपण केला पाहिजे.
त्या संदर्भात मी काही बोलणार नाही. तर त्यांचं वैयक्तिक मत आहे, ते पक्षाचं मत नाही. नाही, मी तक्रार वगैरे काही केली नाही. आमच्या स्थानिक कार्यकर्त्यांनी प्रदेशाध्यक्षांच्या नजरेत ही बाब आणून दिल्याची माहिती माझ्याकडे आहे, त्यावर ते योग्य ते निर्णय घेतील.
Zee 24 taas.